पुणे येथील एका मुलीसोबत एका रात्री घडलेला थरकाप उडवणारा एक प्रसंग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, आपण म्हणतो देव सदैव भक्तांच्या पाठीशी असतो. मग अनेकांनी सवालही उभे केले की इतक्या मुलींवरती अत्याचार होत आहेत, बलात्कार होत आहेत, रेप होत आहेत, मग त्या मुलींच्या पाठीशी त्यांचा देव का उभा राहिला नाही? मंडळी, अशा स्वरूपाची ही घटना, अशा स्वरूपाचा एक प्रसंग तुम्हाला सांगतोय की पुणे येथील एका मुलीसोबत घडलेला हा प्रसंग अक्षरशः काळजाचा थरकाप उडवून टाकणारी ती घटना. आणि त्या मुलीसोबत नेमकं असं काही घडलं की तुम्ही सुद्धा म्हणाल तिच्या पाठीशी देव होता म्हणूनच ती मुलगी वाचली. मंडळी, अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांची ती मुलगी भक्त होती आणि तिच्यासोबत असं काही घडलेलं होतं की त्या रात्री ती तिचं काम आटोपून तिच्या रूमवरती जाऊ लागलेली होती. मंडळी, पूजा असं त्या मुलीचं नाव आणि त्या दिवशी मात्र तिची जी रूमवरची मैत्रीण आहे ती सुद्धा गावी गेलेली होती. परंतु जात असताना सायंकाळ झालेली होती, 8 ते 9 वाजलेल्या होत्या. ती बसमधून उतरली आणि रिक्षा पकडून तिच्या रूमवरती जायचा तिचा विचार होता. परंतु तितक्यातच तिला पाठीमागून आवाज आला, ए पूजा, ए पूजा. त्या पूजाला तो आवाज ओळखीचा वाटला. तिने पाठीमागे वळून बघितलं, बघते तर काय, तिचा तो लहानपणीचा मित्र महेश होता. मंडळी, महेश आणि पूजा हे दोघेजण इयत्ता 10वीपर्यंत एकाच वर्गामध्ये शिकले. परंतु पुढच्या शिक्षणासाठी मात्र ही पूजा बाहेर गावी किंवा कुठेतरी मामांच्या गावी गेली असावी आणि साधारणतः 5-6 वर्षानंतर त्यांची आता भेट घडलेली होती. लगेच त्या पूजाने त्या महेशला ओळखले आणि ते जवळ आले, बोलू लागले. ती पूजा त्याला म्हणाली, अरे महेश, तू इथं कसं काय? तेव्हा तो महेश त्या पूजाला म्हणाला की एका कंपनीमध्ये माझी उद्या इंटरव्ह्यू आहे आणि सकाळ 8चा वेळ आहे, त्याच्यामुळं उद्या लवकर येणं जमणार नाही म्हणून अगोदरच्या दिवशी आलोय. आणि तो तिला म्हणाला की तू इथे कशी काय? तेव्हा ती पूजा बोलली की मी इथल्या एका कंपनीमध्ये कामाला आहे आणि आता सुट्टी झाल्यानंतर रूमवरती निघालेली आहे आणि तू इथं कसा काय? तेव्हा तो महेश तिला बोलला की अगं, रूम शोधत होतो राहण्यासाठी, परंतु इथं 2 ते 2,500 रुपये फक्त एका रात्रीचं भाडं मागत आहेत. त्याच्यामुळे विचार केला की इथंच बस स्टँडवरती कुठेतरी रात्र काढावी, झोपावं आणि नंतर उद्या इंटरव्ह्यूसाठी जावं. तेव्हा ती पूजा बोलली, अरे वेडा आहेस का, माझी रूम आहे ना, माझ्या रूमवरती चल. आणि शेवटी माझी मैत्रीण जी आहे अंकिता, तीही गावी केलेली आहे, बरं झालं तू आलास, मला ही रूमवरती एकटीला राहवलं नसतं. मंडळी, त्या दोघांमध्ये अशाच काही चर्चा होत होत्या आणि तेवढ्यातच ती पूजा महेशला बोलली, अरे तू काय खाल्लं पिल्लंस का? थांब, आपण या बाजूच्या हॉटेलवरती जाऊया, थोडंसं जेवण करूया आणि नंतर मग रूमवरती जाऊया. मंडळी, ते त्या हॉटेलवरती गेले, त्यांनी जेवणासाठी पदार्थ वगैरे मागविले आणि मंडळी ते जेवण करीत असताना तो जो मुलगा आहे त्यानं त्या ताटाला हात जोडले आणि श्री स्वामी समर्थ असे म्हणाला. मंडळी, ती जी मुलगी आहे ती त्याला बोलली, काय रे, अजूनही स्वामी सेवा तुझी सुटलेली नाही, अजूनही तू स्वामी स्वामीच करतोय. तेव्हा तो मुलगा म्हणाला, काय अगं, माझी तू परीक्षा घेतेस का? स्वामींना सोडून कसे चालेल? आणि मंडळी, ती मुलगी जी आहे ती मनामध्ये हसून बोलली, अरे हो, मी सुद्धा स्वामी समर्थ महाराजांची सेवा अजूनही करते, कायम स्वामी आपल्या पाठीशी असतात. बघा मंडळी, असंच ते गप्पा मारीत असतानाच त्यांचं जेवण वगैरे पूर्ण झालं आणि ते तिथून उठले. मंडळी, रात्रीच्या 9 ते 9:30 वाजलेल्या होत्या आणि आत्ता ते मात्र त्या रूमवरती जायला निघाले. जात असताना त्यांनी ठरवलं की आता रिक्षा वगैरे काही करायची नाही, आपण दोघंजण आहोत, चालतच जाऊया. जात असताना आपल्या गप्पा गोष्टीही होतील. आणि मंडळी, ते चालत त्या रूमच्या दिशेने जाऊ लागले. मंडळी, रात्रीच्या 10 वाजल्या आणि आत्ता मात्र त्या रूमपर्यंत ते दोघेजण जाऊन पोहोचले. ती जी पूजा आहे तिने पर्समधली चावी काढली, त्या रूमचं कुलूप खोललं आणि ते दोघेजण रूममध्ये गेले. आता खरं तर ते दोघेही थकलेले होते. त्यांनी ठरवलं की आता झोपी जायचं. तो मुलगा म्हणाला की मलाही उद्या लवकर जायचं आहे इंटरव्ह्यूसाठी. ते बोलले की ठीक आहे. मंडळी, एक बेड होता आणि त्या बेडवरती ती मुलगी झोपली आणि खालती मंत्र बाजूला एक सतरंजी अंतरलेली होती आणि त्याच्यावरती तो मुलगा झोपला. ते पूजा त्याला बोलली, अरे आता झोप, उद्या लवकर मलाही जायचं आहे कामावरती आणि तुलाही इंटरव्ह्यूला जायचं आहे. मंडळी, घडलं असं की एवढा प्रवास वगैरे करून आलेला तो मुलगा होता, परंतु त्या नवीन ठिकाणी त्याला झोप लागत नव्हती. खरं तर प्रवासामध्ये मोबाईल वगैरे बघता आला नव्हता, म्हणून त्यानं खिशामधून मोबाईल काढला आणि व्हॉट्सअपवरती वगैरे कोणाचे मेसेज आलेले आहेत का, कोणाचे फोन येऊन गेलेले आहेत का, हे ते बघू लागला. आणि बघत असतानाच मंडळी त्याची नजर गेली दरवाजाच्या बाजूला वरती असणाऱ्या एका फोटोकडे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा तो फोटो होता. त्याची नजर गेली, त्यानं लगेच मोबाईल हातामधला खाली ठेवला आणि स्वामींचं दर्शन घेतलं आणि तो पूजाला बोलला की अगं स्वामींचा फोटो इथं इथं कसा काय, तू आणलास का? तेव्हा ती जी पूजा आहे ती त्याला बोलली, अरे असं नाही, मी जेव्हा रूम बघायला अंकिता आणि मी आम्ही दोघे इथं आलो तेव्हा इथे हा फोटो असाच होता. मग या रूमच्या मालकाचा असेल किंवा अगोदरचे कोणी भाडेकरू असतील त्यांचा तो फोटो असेल. ठीक आहे. खरं तर मंडळी त्या फोटोला हार वगैरे सुगंधित फुलांचा घातलेला होता. आणि परत एवढं बोलल्यानंतर हा मुलगा झोपी जाऊ लागला, परंतु झोप लागत नव्हती. एका कुशीवरून दुसऱ्या कुशीकडे हा होत होता. मंडळी, तेवढ्यातच त्याच्या लक्षात आला एक धक्कादायक प्रकार. मंडळी, ती जी मुलगी ज्या बेडवरती झोपलेली होती त्या बेड खाली दोन बूट दिसले. बघा मंडळी, दोन पाय दिसले आणि त्या पायामध्ये दोन बूट घातलेले होते. त्यानं नीट बघायचा प्रयत्न केला कोण आहे. खरं तर मंडळी त्याला धक्काच बसला. त्याला समजेना नेमकं कोण आहे की कोणी एका मृत माणसाची डेड बॉडी त्या ठिकाणी आहे का, कोणी चोर आहे, कोणी नक्षलवादी आतंकवादी आहे. मंडळी, तो मुलगा घाबरला. त्याला वाटलं की आता काय करावं, परंतु असं सहज तर त्या पूजाला तो विचारू शकत नव्हता की या तुझ्या बेडखाली कोण आहे.
म्हणून तो बोलला, त्यानं आवाज दिला, पूजा, अगं पूजा, माझ्या गोळ्या घरून आणायच्या विसरल्या, मला थोडा प्रॉब्लेम आहे, आपण थोडंसं खाली जाऊया आणि मेडिकलमधून गोळ्या घेऊन येऊया. ती पूजा उठली आणि म्हणाली, अरे काय अरे, उद्या घेता येतील गोळ्या, झोप आता तू. तेव्हा तो महेश बोलला की नाही पूजा, मला गोळ्या घ्याव्याच लागतील आणि जाऊया आपण. तेव्हा ती म्हणाली की बघूया मेडिकल आहे का उघडं, आता उशीर झाला आहे, 10:30 11 वाजत आल्यात. मंडळी ते दोघीजण तेथून बाहेर आले, त्या रूमच्या बाहेर आले, चप्पल वगैरे घालू लागले आणि तो जो महेश आहे तो त्या पूजाला बोलला की पूजा पटकन पटकन दरवाजा लाव आणि कुलूप घाल या दाराला. <clears throat> तेव्हा ती पूजा बोलली, अरे काही गरज नाही, आम्ही दररोज इथेच असतो आणि जवळच मेडिकल आहे, लगेच आपण येऊया, कुलूप वगैरे घालायची काही गरज नाही. तेव्हा तो महेश बोलला की नाही नाही, कुलूप घालावं लागेल. तो इतका बिथरलेला होता, घाबरलेला होता की ते पूजा म्हणाली, अरे काय झालंय तुला? तेव्हा तो बोलला, थांब तुला सांगतो, अगोदर कुलूप घाल. मंडळी त्यांनी त्या दरवाजाचं कुलूप लावलं आणि परत थोडंसं दूरवरती खाली आले, त्या मेडिकलपर्यंत जाऊन पोचले आणि तेवढ्यात तो जो महेश आहे तो तिला बोलला की अगं असं काही नाही, मला गोळ्या वगैरे काही घ्यायच्या नव्हत्या, मी तुझ्याशी खोटं बोललो, परंतु एक धक्कादायक धक्कादायक प्रकार माझ्या नजरेस पडला. आपल्या रूममध्ये तू ज्या बेडवरती ज्या कॉटवरती झोपलेली आहे त्याच्या खाली कोणीतरी आहे. तेव्हा ती पूजा बोलली, अरे वेडा झालायस का, कोणी नाही तिथं. तेव्हा तो महेश पुरता घाबरलेला होता आणि त्या पूजालाही माहीत होतं की हा महेश आपलं कधीच चेष्टा करणार नाही, कोणीतरी आहे, मी प्रत्यक्ष बघितलंय. मंडळी ती जी पूजा आहे तिनं मेसवाल्या म्हणजे डब्बा देणाऱ्या ज्या मावशी असतात त्या डब्बा देणाऱ्या त्या महिलेला फोन करून सांगितलं. मंडळी त्या महिलेनं त्या रूमच्या मालकाला वगैरे सांगितलं की कोण असेल त्या रूममध्ये. मंडळी नंतर मात्र काही जाणकार लोक बरेचसे तिथं गोळा झाले, त्यांनी सांगितलं की पोलीस आल्याशिवाय दरवाजा खोलू नका, म्हणजे पोलीस प्रशासनाला वगैरे त्यांनी सांगितलं. त्या ठिकाणी ते गेले. मंडळी काही वेळानंतर पोलीस वगैरे आले आणि दरवाजा उघडला. बघतायत तर काय, जे त्याने बघितलं होतं ते एकदम सत्य होतं. पोलिसांनी त्या बेडखाली असणाऱ्या त्या माणसाला सावधगिरीनं अगदी त्याच्या दोन्ही पायाला धरून बाहेर ओढलं. बघतायत तर काय मंडळी, सगळ्यांच्या अंगावरती शहारे उभे राहिले. खरं तर तो जो माणूस होता तो बाहेर परप्रांतीय एक माणूस होता आणि त्याच्या हातामध्ये धारदार असा सुरा होता. तो माणूस नेमका कशासाठी त्या ठिकाणी आलेला होता? खरं तर मंडळी हे ऐकल्यानंतर तुमच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकेल. अगदी सशस्त्र असा माणूस होता, हातामध्ये धारदार सुरा होता आणि त्या बेड खाली तो लपलेला होता. बघा मंडळी, ती जी रूम आहे त्या रूमची डुप्लिकेट चावी त्यांनी तयार केलेली होती आणि तो माणूस त्याच्या दुसऱ्या साथीदारासोबतही होता, परंतु दुसरा जो त्याचा साथीदार आहे तो बाहेर होता आणि आता पोलीस वगैरे आलेत म्हटल्यानंतर तो साथीदार पळून गेलेला होता. पोलिसांनी त्याला ताब्यामध्ये घेतलं.
आणि त्यांच्या पद्धतीने कसून त्याची चौकशी विचारणा करायला सुरुवात केली. मंडळी, त्याच्या तोंडामधून जे काही शब्द ऐकायला मिळाले ते ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांचाच थरकाप उडाला. मंडळी, तो एक झारखंडचा म्हणजे परप्रांतीय एक माणूस होता आणि त्याच्यावरती 7 ते 8 अशा प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल होते आणि तो तो कशासाठी तिथं आलेला होता? पोलिसांनी त्याला खडसावून त्यांच्या पोलिसी खाक्या दाखवत दरडावून विचारला असता त्यानं सांगितलं की ही जी मुलगी आहे, ही मुलगी आणि हिची मैत्रीण या दोघी इथे राहतात आणि बऱ्याच दिवसापासून आम्ही यांच्यावरती नजर ठेवून आहे आणि आज मात्र हिची जी दुसरी मैत्रीण आहे ती गावी गेल्याचं समजलं आणि आज आज ते दोघेजण त्या सूर्याचा धाक दाखवून तिच्या रूममध्ये जाऊन त्या मुलीसोबत अतिप्रसंग करणार होते, अत्याचार करणार होते. बघा मंडळी, ते दोघेजण सामूहिक त्या ठिकाणी येऊन त्या मुलीवरती रेप करणार होते त्या सूर्याचा धाक दाखवून. आणि असं सगळं काही ऐकत असताना मंडळी, ती जी पूजा आहे तिच्या मात्र पूर्ण शरीराला घाम आला, ती मात्र थरथरू लागली. असा काही प्रकार तिच्यासोबत आज घडणार होता, मात्र तो प्रकार वाचला तो म्हणजे फक्त महेशमुळे, तिच्या गावाकडून आलेल्या त्या मुलामुळे. आणि ती इकडे तिकडे बघू लागली की महेश कुठे आहे, तर मंडळी त्या ठिकाणी तो महेश नव्हता. महेश नेमका कुठे गेला ती विचारामध्ये पडली. शेवटी गेला असेल, त्याचं काय काम असेल किंवा त्याच्या इंटरव्ह्यूच्या ठिकाणी गेलेला असेल <clears throat> म्हणून ती शांत राहिली. परंतु मंडळी, पोलिसांनी त्या आरोपीला नेलं आणि कालांतराने काही वेळानंतर तो जो आरोपी आहे त्याच्याकडून अशी माहिती मिळाली की त्याचा जो दुसरा साथीदार आहे तोही त्या ठिकाणी होता, पण पोलीस आल्याचे पाहता तो पळून गेला. मंडळी, तो जो पळून गेलेला कोण साथीदार आहे त्याचे वगैरे फोटो या आरोपीकडून पोलिसांनी मागविले आणि नंतर त्यांच्या लक्षामध्ये आलं की रेल्वे स्टेशनच्या दिशेने तो माणूस पळून गेलेला आहे आणि त्याचे जे फोटो वगैरे आहेत तर ते रेल्वे पोलिसांपर्यंत पोहोचवले आणि अति तात्काळ त्या रेल्वे पोलिसांनी सुद्धा त्या माणसाला पळून गेलेल्या ताब्यामध्ये घेतलं आणि मंडळी ते दोघेही आरोपी आता जेलमध्ये आहेत. परंतु मात्र ही जी मुलगी आहे ही फार घाबरली, कारण ते जे आहे ते परप्रांतीय, त्यांनी पूर्णपणे या मुलीला घेरलेलं होतं आणि त्या रात्री त्या मुलीसोबत ते भयंकर कृत्य करणार होते, त्या मुलीसोबत अत्याचार करणार होते.
ही स्टोरी इथंच संपत नाही, इथून पुढे खरी स्टोरी सुरू होते. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा.
मंडळी, त्या रात्री मात्र ती जी मुलगी आहे ती फार घाबरली. ती जी मेसवाली मावशी असते डबा पुरवणारी, त्या मेसवाल्या त्या काकूने तिला सावरलं आणि तिच्या स्वतःकडे नेलं. मंडळी, दुसरा दिवस उजाडला. ती जी पूजा आहे ती नेहमीप्रमाणे आपल्या कामावरती गेली, कंपनीमध्ये गेली, परंतु तिला मात्र आता कामामध्ये लक्ष लागेना. ती परत संध्याकाळी आली आणि आल्यानंतरही कुठे राहायचं तर ती त्या मेसवाल्याच काकूंकडे राहिली. मंडळी, दुसरा दिवस उजाडला आणि दुसऱ्या दिवशी ती कामावरती गेली आणि आत्ता मात्र तिचं मन तिथं स्थिर राहीना.
तिला वाटलं की आता 10 एक दिवसाची आपण सुट्टी घ्यावी आणि गावाकडे जावं, म्हणून ती गावाकडे जायला निघाली. सकाळी लवकर निघाली, ती गावाकडे जाऊन पोहोचलीही. परंतु तिच्यासोबत घडत असलेला हा भयंकर जो प्रकार आहे आणि इतक्या मोठ्या संकटामधून ती वाचलेली, हे सगळं ती घरी सांगू शकत नव्हती. होय मंडळी, कारण आपली मुलगी घरी घरी गेल्यानंतर ती जर असं काही सांगत असेल की पुण्यामध्ये माझ्यासोबत असा काही प्रकार घडला, मंडळी हे सगळं ऐकल्यानंतर तिच्या घरचे तिला परत नोकरीवरती पाठवणार नाहीत. मग इतकं घेतलेलं शिक्षण, इतकं स्वतःच्या पायावरती कष्टाने ती मुलगी उभं राहिलेली, हे सगळं वायाला जाईल, म्हणून तिनं हा प्रकार घरी अजिबात सांगितला नाही. परंतु तिच्या डोक्यामध्ये एक विचार आला की तो जो महेश आहे आता पुण्यावरून घरी आलेला असेल आणि त्याला आपण भेटलं पाहिजे की नंतर तो महेश कुठे गेला. बघा मंडळी, ती तिच्या घरी बोलते की मी शेजारच्या गावाकडून आपल्या मित्रमैत्रिणीला मी भेटून येते, असं ती आईला बोलते. आणि नंतर मात्र मंडळी त्या महेशला भेटायला ती त्याच्या गावाकडे जाते, कारण तिच्या गावापासून साधारणतः एक 8-9 किलोमीटर अंतरावरती जवळच त्या महेशचं गाव असतं. ती एक रिक्षा घेते, रिक्षा भाड्याने करते आणि त्या ठिकाणी जाऊन पोचते. महेशचं घर तिला माहीत असतं. मंडळी, महेशची जी आई आहे ती पूजाला चांगली ओळखत असते, कारण महेश आणि पूजा हे लहानपणी इयत्ता 10वीपर्यंत एकत्रच असतात. ती त्या ठिकाणी जाते. हे पूजा आलेली पाहून त्या महेशची आई बाहेर येते आणि या पूजाचं स्वागत करते आणि त्या पूजाला घरामध्ये नेऊन बसवते आणि तिच्यासाठी चहा वगैरे ठेवायला जाते. मंडळी, तितक्यातच ती जी पूजा आहे तर ती त्या महेशच्या आईना बोलते की काकू, महेश कुठे आहे, दिसत नाही. तेव्हा ती जी महेशची आई आहे तिला मात्र तिच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात आणि ती काही न बोलता, काहीच न बोलता <clears throat> तिथून निघून जाते आणि किचनमध्ये जाऊन ती त्या पूजाला आवाज देते की पूजा, तुला चहा घ्यायचा की कॉफी घ्यायची? <clears throat> मंडळी, त्या पूजाला नेमकं समजत नाही की नेमकं काय चाललंय आणि महेश कुठे आहे असं म्हटल्यानंतर त्याच्या आईच्या डोळ्यामध्ये मात्र का अश्रू आले, तिला का रडू कोसळलं. मंडळी, बाजूलाच त्या महेशचे वडील असतात आणि त्यांच्याकडे या पूजाची नजर जाते. बघताय तर काय, त्या महेशच्या वडिलांच्याही डोळ्यामध्ये अश्रू आलेले असतात. ती पूजा विचारते की काका, नेमकं काय झालं, तुम्ही असं का म्हणजे रडकुंडी आलेला आहात, महेश कुठे आहे असं मी तुम्हाला विचारलं तर? तेव्हा ते महेशचे वडील बोलतात की बेटा तिकडे बघ. असे करत ते त्या एका भिंतीकडे बोट दाखवतात आणि ती जी पूजा आहे ती वळून बघते. बघते तर काय, एक फोटो त्या भिंतीला लटकवलेला असतो आणि त्या फोटोमध्ये असं त्या फोटोला हार वगैरे घातलेला असतोय, अगरबत्ती लावलेली असते आणि तिची नजर त्या फोटोवरती जाते तर स्वामी समर्थ महाराजांचाच फोटो तिला असल्यासारखं जाणवतं, भासतो. आणि ती वळून बघते आणि म्हणते काका काय त्याच्यामध्ये स्वामींचा फोटो आहे, स्वामी देवांचा फोटो आहे. तेव्हा ते महेशचे वडील बोलतात, अगं नाही, तू नीट बघ, वेडी झालीस का, तुला दिसत नाही का? मंडळी, ती परत मान वळवून त्या फोटोकडे बघते बघते तर काय तिला मात्र धक्काच बसतो, कारण तो जो फोटो आहे तो फोटो त्या महेशचाच फोटो असतो, म्हणजे तिच्या त्या बालपणीच्या त्या मित्राचा फोटो असतो आणि त्या फोटोखाली लिहिलेलं असतं भावपूर्ण श्रद्धांजली. अक्षरशः मंडळी, तो जो मुलगा आहे, तो जो महेश आहे, तो 2 वर्षापूर्वीच मरण पावलेला असतो आणि म्हणून खरं तर त्याच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरती हे दुःख असतं. महेश कुठे आहे असं विचारल्यानंतर त्यांना रडू कोसळतं. परंतु ही जी मुलगी आहे हिला मात्र धक्काच बसतो, कारण हा जो महेश आहे हा 2 वर्षापूर्वीच मरण पावला. मग गेल्या 2-4 दिवसापूर्वी पुण्यामध्ये भेटलेला, त्या रूमपर्यंत तिच्यापर्यंत आलेला तो महेश, तो नेमका कोण होता? खरं तर मंडळी, तिला मात्र आता थरकाप सुटल्यासारखं झालं आणि तिनं ही गोष्ट मात्र त्याच्या आईवडिलांना सांगितली. मंडळी, त्यांना हे रडू कोसळलं. परंतु एक गोष्ट या पूजाच्या लक्षामध्ये आली. खरं तर तो जो महेश आहे तो सुद्धा स्वामी भक्त होता, श्री स्वामी समर्थ महाराजांना मनोमन तो मानत होता. परंतु घडलं असं का ॲक्सिडेंटमध्ये तो मरण पावला. काळीज गोठून टाकणारा असा एक विचित्र अपघात घडलेला होता. खरं तर मंडळी, तो अपघात कसा घडला आणि काय याच्याबद्दलची माहिती ते त्या महेशचे आई वडील त्या पूजाला सांगत होते. पूजाच्या डोळ्यामध्ये घळघळ घळ अश्रू येत होते. मंडळी, तो एक स्वामी भक्त होता आणि ही जी पूजा आहे ही ही श्री स्वामी समर्थ महाराजांची भक्त होती. परंतु तिच्या एक गोष्ट लक्षामध्ये आली की त्या रात्री पुण्यामध्ये त्या मुलीसोबत इतका विचित्र प्रकार घडणार होता. परंतु मंडळी, त्या रात्री मात्र तो जो महेश आहे तो त्या ठिकाणी पुण्यामध्ये आला आणि इंटरव्ह्यूसाठी आलोय असं सांगितलं, रूम भेटत नाही असं सांगितलं आणि त्या पूजाच्या रूमवरती गेला. परंतु त्या महेशला त्या बेडखाली त्या पूजाच्या काहीतरी दिसलं. मंडळी, त्या त्या पूजावरती, त्या मुलीवरती अत्याचार करण्यासाठी ते टपलेले ते परप्रांतीय यांच्या तावडीमधून कशा पद्धतीनं ती पूजा सुटली आणि अक्षरशः मंडळी महेश त्या त्या ठिकाणी आला. अक्षरशः तरी स्वामी समर्थ महाराजांना ती धन्यवाद देऊ लागली, कारण तिचा मरण पावलेला एक वर्गमित्र, मरण पावलेला एक बालमित्र आता मात्र तिच्यासोबत तिला वाचवायला स्वामी समर्थ महाराजांच्या रूपामध्ये आलेला होता. आणि मंडळी, हा खरं तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा चमत्कार असावा असं तिला वाटलं, कारण पहिल्यांदा त्या घरामध्ये तिनं त्या फोटोकडे बघितलं तर त्या मरण पावलेल्या त्या मुलाच्या फोटोमध्ये तिला स्वामी समर्थ महाराजांचा चेहरा पहिल्यांदा दिसला. मंडळी, खरं तर आपण म्हणतो ना या जगामध्ये देव नाही किंवा देव आपल्या पाठीशी नसतो वगैरे, देव वगैरे काही ही संकल्पना केवळ कल्पना आहे, परंतु असं अजिबात नाही, देव आहे. अनेकांना स्वामी समर्थ महाराजांच्या अस्तित्वाची चाहूल लागलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण कल्पनासुद्धा करू शकणार नाही. अक्षरशः आपल्या कल्पना शक्तीच्या सुद्धा पलीकडची स्वामींची किंवा देवाची योजना असते बरं का. आणि मंडळी, त्या विचित्र त्या प्रसंगामधून त्या मुलीला बाहेर काढले ते फक्त स्वामींनी, श्री स्वामी समर्थांनी असं त्या मुलीला वाटतं.
बघा मंडळी, आता एकंदरीतच आपण विचार करतोय की असे जे परप्रांतीय लोक असतात आणि ते काही ना काही व्यवसायाच्या निमित्तानं, कामाच्या निमित्ताने या ठिकाणी येतात, परंतु त्यांचा वेगळाच उद्देश, वेगळाच ध्येय ते साध्य करायचा प्रयत्न करतात. इथलच्या असणाऱ्या महिलांशी, मुलींशी गुपचूपपणे डाव साधून त्यांच्याशी अतिप्रसंग अत्याचार करायचा प्रयत्न करतात. आणि या घटना काय नवीन नाहीत, या घटना याच्याही अगोदर घडलेल्या आहेत आणि असाच हा प्रकार त्या मुलीसोबत घडणार होता. परंतु याच्यामधून मात्र साक्षात साक्षात स्वामींनी तिला बाहेर काढलं असं म्हणायला हरकत नाही. अक्षरशः मंडळी, अक्षरशः तिच्या त्या वर्गमित्राच्या रूपामध्ये स्वामी आले असं बोलायला हरकत नाही. कारण मंडळी, तो जो मुलगा आहे तो 2 वर्षापूर्वी मरण पावलेला होता आणि आपण कल्पना करू शकतोय की 2 वर्षापूर्वी मरण पावलेला तो मुलगा कशा पद्धतीने त्या ठिकाणी आला आणि हे सगळं काही घडलं. अक्षरशः मंडळी, हा जो प्रकार आहे अक्षरशः डोकं चक्रावून टाकणारी ही जी स्टोरी आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली. मंडळी, ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.